नमस्कार, श्री चॅनलमध्ये मी सौ Devaki Khot आपणा सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करते. आज श्रावण महिन्यातील शुद्ध षष्ठीचा दिवस आणि त्यानिमित्ताने कहाणी वर्णसठीची ही कहाणी मी आपल्याला सांगणार आहे. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुली होत्या. मुली मोठ्या झाल्या तसं त्यांना एके दिवशी त्या ब्राह्मणानं विचारलं, मुली मुली तुम्ही कोणाच्या नशिबाच्या? त्याच्या साही मुलींनी उत्तर केलं, बाबा बाबा आम्ही तुमच्या नशिबाच्या. सातवी मुलगी होती ती म्हणाली, मी माझ्या नशिबाची. हे ऐकल्यावर तिच्या बाबांना राग आला. मग ब्राह्मणानं काय केलं? साही मुलींना चांगली श्रीमंत ठिकाणं पाहून दिली व थाटामाटानं त्यांची लग्ने केली. सातव्या मुलीचं लग्न एका भिकारड्याशी लावून दिलं. त्याच्या अंगावर व्याधी उठली होती, हातपाय झडून चालले होते. आज मरेल किंवा उद्या मरेल याचा भरवसा नव्हता. आईनं लेकीची ओटी वालाने भरली, मुलीची बोळवण केली व तिच्या नशिबाची पारख पाहू लागली. पुढं थोड्याच दिवसांनी तिचा नवरा मेला. तसं त्याला स्मशानात नेलं. पाठीमागं तीही गेली. सर्व लोक त्याला दहन करू लागले. तिनं त्यांना प्रतिबंध केला. ती म्हणाली, आता तुम्ही जा, जसं माझ्या नशिबी असेल तसं होईल असं सांगितलं. सर्वांनी तिला पुष्कळ समजावून सांगितलं, आता इथे बसून काय होणार? पण तिनं काही ऐकलं नाही. तेव्हा लोक आपापल्या घरी गेले. पुढे काय झालं? तिनं आपल्या नवऱ्याच्या प्रेताला मांडीवर घेतलं. तसं बापानं विचारलं, तुझं नशीब कसं आहे? तिनं मात्र परमेश्वराचा धावा केला. नवऱ्याच्या तोंडात एक एक वालाचा दाणा घालीत रडत बसली. मग काय चमत्कार झाला? मध्यान्ह रात्र झाली. शिव पार्वती विमानात बसून त्याच वाटेने जाऊ लागली. तसं पार्वती शंकराला म्हणाली, कोणी एक बाई रडत आहे असं ऐकू येतं, तर आपण पाहूया. शंकरानं ते विमान खाली उतरवलं. दोघांनी तिला रडताना पाहिलं. रडण्याचं कारण विचारलं. तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. पार्वतीला तिची दया आली. तिनं सांगितलं, तुझ्या मावशीला वर्णसठीचा वसा आहे, तिकडे जाऊन त्या व्रताचं पुण्य घेऊन ये, तुझ्या नवऱ्याला अर्पण कर, म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल असं सांगितलं. शंकर पार्वती निघून गेली. तिनं नवऱ्याला तिथेच ठेवलं. मावशीकडे गेली. वर्णसठीचं पुण्य घेतलं. इकडे आली, नवऱ्याला दिलं. तसा नवरा जिवंत झाला. रोगराई गेली, कांती सुंदर झाली. बायकोला विचारू लागला, माझ्या हातापायांच्या कळा गेल्या, देह सुंदर झाला, हे असं कशानं झालं? तिनं पतीला सर्व हकीकत सांगितली. मग दोघं नवरा बायको मावशीच्या घरी गेली. सर्व हकीकत तिलाही सांगितली. तिला वर्णसठीचा वसा विचारला. मावशी म्हणाली, श्रावण शुद्ध षष्ठीच्या दिवशी एका पानावर तांदूळ घ्यावे, दुसऱ्या पानावर वाल घ्यावे, त्याचवर दक्षिणा ठेवावी व शंकर नहाती गौरी भराडी हे माझ्या वर्णसटीचं वाण असं म्हणून उदक सोडावं, हे ब्राह्मणास द्यावं, असं दरवर्षी करावं. म्हणजे संकट नाहीशी होतात, इच्छित मनोरथ प्राप्त होतात, संतती संपत्ती लाभते. ह्याप्रमाणे तिनं केलं, सुखी झाली, माहेरी गेली, वडिलांना भेटली. त्यांना म्हणाली, बाबा बाबा तुम्ही टाकलं पण देवांनी दिलं. पुढे सर्वांना आनंद झाला. तसा तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.